बातमीपत्राची सुरुवात करूया सगळ्यांसाठीच एका महत्त्वाच्या बातमीनं. मध्य रेल्वेवर 3 दिवसांचा मेगा block घेण्यात आलेला आहे. ठाण्यामध्ये 63 तासांचा हा मेगा block असणार आहे, तर CSMT म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या मुख्य स्थानकात 36 तासांचा block असणार आहे. गुरुवारपासून मध्य रेल्वेच्या 930 लोकल फेऱ्या देखील रद्द करण्यात आल्या आहेत. मध्य रेल्वेवरती हा महत्त्वाचा मेगा block असणार आहे आणि ह्या मेगा ब्लॉकमुळे प्रवाशांचे हाल होण्याची शक्यता आहे. आपण दृश्य बघतोय, मेगा ब्लॉकमुळे Thane आणि CSMT स्थानकामध्ये प्रवाशांचे हाल सुरू आहेत. अनेक ठिकाणाहून येणारे आणि जाणारे प्रवासी या ठिकाणी खोळंबलेत. प्रत्येक लांब पल्ल्याच्या गाड्या जवळजवळ 3-3, 4-4, 5-5 तास लेट आहेत, उशिराने आहेत. आपण या संदर्भात अधिक माहिती घेऊया. आमचे ठाण्याचे प्रतिनिधी कुणाल भोईटे आता माझ्यासोबत आहेत. कुणाल, आपण पाहतोय कशा पद्धतीनं या ब्लॉकमुळे प्रवाशांचे हाल होत आहेत. खरं तर या सगळ्या संदर्भातली माहिती ही railway प्रशासनानं जाहीर केली आहे, मात्र तरी सुद्धा प्रवास जाणारे आणि येणारे दोन्ही प्रवासी जे आहेत ते अनेक स्थानकांवरती खोळंबलेले दिसत आहेत. ठाण्यातली आत्ताची स्थिती काय आहे?
Shivaji Maharaj Terminus.
Prashant, एकंदरीत पाहायचं झालं तर लोकलला जीवनवाहिनी मानलं जातं, मुंबईची
This local will halt at Dadar, Ghatkopar, Kurla, Dadar, Byculla
जी
जीवनवाहिनी मानलं जातं आणि रोज सकाळी याच लोकलने अनेक प्रवासी जे आहेत ते प्रवास करताना पाहायला मिळतात.
station. Platform क्रमांक 1 8 होने वाली छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस ही लोकल 2 प्लेटफॉर्म क्रमांक 1 से 8:45 छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली 12 नंबर ही लोकल ये लोकल अनिश्चित काल देरी से चलती है.
मात्र 63 तासांचा जो मोठा मेगा block जो आहे तो Thane ते कळवा दरम्यान घेण्यात आलेला आहे. CSMT ला देखील अशाच प्रकारची परिस्थिती पाहायला मिळते. 36 तासांचा मेगा block जो आहे तो घेण्यात आलेला आहे. मात्र सकाळच्या वेळेत या ठाणा स्टेशनवरती मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ती पाहायला मिळत होती. मात्र मी आता चौथ्या नंबर आणि एकंदरीत पाहायचं झालं तर याच 4 नंबरच्या प्लॅटफॉर्मवर मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती.
यात्रियों को होने वाली असुविधा.
याच प्लॅटफॉर्मवरती ज्या धीम्या मार्गाच्या गाड्या आहेत या गाड्या या प्लॅटफॉर्मवरून जात असतात. एकंदरीत पाहायचं झालं तर ज्यावेळेस ही गर्दी वाढू लागली त्यावेळेस railway प्रशासनाकडून निर्णय घेण्यात आला आणि त्यानंतर या चौथ्या मार्गिकेवरून, चौथ्या प्लॅटफॉर्मवरून ही जी संपूर्ण railway line आहे किंवा railway वाहतूक आहे ती सुरू करण्यात आलेली आहे.
प्लेटफॉर्म क्रमांक 2 के लोकल 8:44 कल्याण जाने वाली 12 नंबर धीमी लोकल है. Local arrives from platform number 2 each 1 hour Kalyan platform number
त्यामुळे आता जे काही आहे ती railway वाहतूक सुरू झालेली आहे आणि त्यामुळे प्रवाशांची संख्या देखील कमी होते. याच प्लॅटफॉर्मवर सकाळपासून गर्दी झालेली पाहायला मिळत होती, मात्र आता ती गर्दी मावळलेली आहे आणि प्रवासी जे जीव धोक्यात घालून सकाळपासून प्रवास
जी
प्लॅटफॉर्म क्रमांक 9 वर
करताना पाहायला मिळत होते ते आता
जी
आलेली लोकल 9:04
गर्दी जी आहे ती पूर्ववत झालेली आहे आणि प्रवाशांना काहीशा प्रमाणात दिलासा जो आहे तो मिळालेला आहे.
हार्बर नेरळला जायला धीमी लोकल प्लॅटफॉर्म क्रमांक 9 की लोकल.
प्रशांत.
निश्चित धन्यवाद. आपण या संपूर्ण घटनेवरती लक्ष ठेवून राहा. आपण वेळोवेळी या संदर्भातल्या अधिक माहिती आहे ती प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करूया.